थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक पेय आपण पिले पाहिजे, तर ते पेय म्हणजे सूप. तर मी आज दोन प्रकारचे सूप बनवून दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक असे हे सूप बनणार आहेत, आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहेत. छोट्या मुलांना तर आणि वृद्ध माणसांना तर हे सूप नक्कीच बनवून द्यावे. तर खूप काही अवघड नाही, झटपट असे हे सूप बनणार आहेत. तर चला तर मग ते कोणते सूप आहेत ते आता आपण बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज दोन प्रकारचे सूप बनवत आहे. एक पहिला प्रकार तो आहे पालकचा आणि दुसरा आहे गाजर, बीट आणि टोमॅटो. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर गाजर, बीट आणि टोमॅटो सूपमध्ये तुम्ही इथे दुसऱ्याही भाज्या ॲड करून सूप बनवू शकता. तर पालक सूप तर अतिशय पौष्टिक पेय आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये हे दोन्हीही सूप आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. तर आता आपण पहिल्यांदा पालकची भाजी कट करून घेऊया. तर पहिल्यांदा अशी अर्धवटच कट करून घ्यायची आहे. तर पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पालक आणि गाजर हे मी एकत्र कुकरच्या डब्यामध्ये घालणार आहे, वेगवेगळ्या डब्यामध्ये. तर आता आपण चिरूया गाजर, बीट आणि टोमॅटो. तर इथे मी टोमॅटो जास्त घेतलेले आहेत 3, बीट आणि गाजर एकच घेतलेला आहे. तर इथे तुम्ही कमी जास्त कोणतेही भाज्या ॲड करू शकता. थंडीच्या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूप बनवून प्यावे. तर हे गरमागरम सूप पिल्यानंतर सर्दी खोकला होत नाही. तर या सूपमध्ये आयुर्वेदिक असे गुणधर्म असतात, ते आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. म्हणून फळभाज्यांचे हे सूप बनवून नक्कीच प्यावेत. तर अशा पद्धतीने इथे मी गाजरही कट करून घेतलेले आहे. तर गाजरच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. तर आता आपण बीटही कट करून घेऊया. तर फळभाज्या असतात ते मुले आवडीनं खात नसतात, म्हणून असं काहीतरी करून द्यावे म्हणजे त्यांच्या पोटामध्ये फळभाज्या जातील आणि आरोग्यही चांगले राहील. म्हणून सर्दीच्या दिवसामध्ये हे सूप नक्कीच बनवून द्यावे. तर आता हे बीटही कट करून घेतलेले आहेत. तर कुकरमध्ये आपण वेगवेगळ्या डब्यामध्ये गाजर, बीट आणि टोमॅटो घालणार आहोत आणि एका डब्यामध्ये पालक घातलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्हीही डब्यामध्ये घातलेलं आहे सर्व. तर आता आपण पाणी घालूया, थोडंसंच पाणी घालायचं आहे शिजण्यापुरतं. आणि आता हे कुकरला आपण छान शिट्ट्या करून घेऊया. तर 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मस्त असं हे शिजलेलं आहे गाजर, टोमॅटो, बीट आणि पालक तर लगेचच शिजते, त्यामुळं पालक तर छान शिजलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा गाजर, बीट आणि टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर बारीक एकदम करून घ्यायचं आहे. तर ते पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, नंतर आपण सूपमध्ये वापरणार आहोत.
तर आता आपण एकदम बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर या पेस्टला तुम्ही गाळूनही घेऊ शकता, पण इथे मी गाळून घेणार नाही आहे, तसंच मी सूप बनवणार आहे. तर अशा पद्धतीने इथे कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर नंतरही आपण पाणी वाढवू शकतो. तर ही प्युरी आता आपण बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण बनवूया पालकची प्युरी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता पालक घालूया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता पेस्ट छान झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम हिरवीगार अशी पेस्ट झालेली आहे. तर कुठेही कण राहिलेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे. तर इथे दोन्हीही पेस्ट तयार झालेले आहेत. तर ह्या दोन्हीही प्युरीला आपण आता फोडणी देणार आहोत, तेव्हाच मस्त अशी टेस्ट येणार आहे. तर कढईमध्ये मी एक बटरचा तुकडा घातलेला आहे आणि थोडंसं तूप घालायचं आहे 2 चमचे. तर इथे नंतर मी अर्धा चमचे जिरे घालणार आहे आणि 2-3 लवंगा आणि 2-3 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तेजपत्ता. तर ह्या खड्या मसाल्यामुळे तर आपल्या पेस्टला छान फ्लेवर येणार आहे, मस्त असं सुगंधित सूप लागणार आहे. आणि काही बारीक लसूण, तर बारीक तुकडे करून घेतलेला लसूण घालत आहे. तर अतिशय फोडणी छान लागते सूपमध्येही. तुम्ही इथे हिरवी मिरचीचाही वापर करू शकता, पण मी इथे आज लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे. खूप छान टेस्ट येते टोमॅटो सूपमध्ये. तर थोडीशीच लाल मिरची पावडर घातलेली आहे, बेडगी मिरची इथे मी. तर आता ही मस्त फोडणी खमंग तयार झालेली आहे आपली. तर यामध्ये आता आपण घालूया गाजर, बीट आणि टोमॅटोची प्युरी. तर मस्त अशी लाल भडक झालेली आहे. तर अतिशय टेस्टी हे सूप लागतं. तर थंडीच्या दिवसामध्ये हे अतिशय चांगलं आहे आपल्या आरोग्यासाठी. तर थोडंसं दाटसर झालेलं आहे, मी अजून थोडंसं पाणी घालते आणि थोडंसं पातळ करून घेते. तुम्हाला जर पातळ जास्त हवं असेल तर अजूनही पाणी वाढवू शकता. तर थोडासा गूळ घालत आहे. गूळ घातल्यामुळे खूप छान टेस्टी लागते हे सूप. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घालू नका. तर 2 ते 3 मिनिटे आपण छान असं शिजवून घेऊया हे सूप. तर मस्त असं हे सूप शिजलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्त आहे, तिखट, आंबट आणि गोड हे सूप. तर आता हे सूप आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर अप्रतिम टेस्ट लागते या सूपची. तुम्ही नुसतं टोमॅटोचंही सूप बनवू शकता किंवा नुसत्या बीटाचंही. तर मी इथे टोमॅटो, बीट आणि गाजर या तिन्ही फळभाज्यांचा वापर करून हे सूप बनवलेलं आहे. अतिशय हेल्दी झालेलं आहे.
तर हे सूप नक्की ट्राय करा तुम्हीही. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्त थंडगार वातावरणामध्ये गरमागरम आपलं हे सूप तयार आहे. तर आता आपण दुसऱ्या सूपला फोडणी देऊया. तर इथे मी बटर क्यूब घातलेली आहे आणि 2 चमचे इथे तूप घालूया. तर इथे तेल वापरायचं नाही, बटर किंवा तूप वापरायचं आहे, त्यामुळे छान लागते चव सूपला. थोडीशी लसूण बारीक ठेचलेला घालूया आणि इथे खडे मसाले 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तेजपत्ता. तर मस्त अशी ही खमंग फोडणी करून घेऊया. तर यामध्ये मी एक छोटासा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तर खूप छान चव येते पालक सूपला कांदा घातल्यानंतर. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेऊया. तर कांदा, लसूण आणि खडे मसाले छान भाजलेले आहेत, फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये आता आपण घालूया पालक प्युरी. तर पालक प्युरी घातलेली आहे. तर पाणी घालून आपण अजून थोडंसं पातळसर करून घेणार आहोत. तर जास्त दाटसर पण करू नका, नाहीतर ते घशामधून उतरणार नाही पटकन. थोडंसं पातळच हवं आहे हे सूप, कारण की पातळसरच असतं सूप. तर अशा पद्धतीने इथे मी पाणी घातलेलं आहे आणि छान मस्त असं 2 ते 3 मिनिटे पालक प्युरी छान शिजवून घेऊया. वरून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे 2 ते 3 मिनिटे छान शिजवून घेऊया, म्हणजे जो कच्चापण असतो तो पालकचा निघून जाईल. तर उकळी छान आलेली आहे, 2 ते 3 मिनिटे होत आलेले आहेत. तर मस्त असं हे सूप शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामध्ये मी आता घालत आहे दुधाची साई. तर मस्त असं क्रीमी सूप लागतं दुधाच्या मलाईमुळे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तीही तुम्ही वापरू शकता, जर नसेल तर तुम्ही घरातली साई वापरू शकता. तर छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता आपण हे सूप सर्व करूया. जर तुम्हाला क्रीम घालायची नसेल तर तुम्ही विदाऊट ही क्रीमचं हे सूप बनवू शकता. तर इथे हे सूप छान मस्त असं हे सर्व केलेलं आहे. वरून आता मी फ्रेश क्रीम गार्निशिंग करत आहे. जर तुम्ही डाएटवरती असाल तर तुम्ही हे फ्रेश क्रीम स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने थंडीमधील आपल्या आरोग्यासाठी एकदम हेल्दी पौष्टिक गरमागरम पालक सूप तयार आहे. तर दोन्हीही आपले इथे सूप छान मस्त तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी आज थंडीच्या वातावरणामध्ये आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी गरमागरम हेल्दी सूप बनवून दाखवलेले आहेत. अतिशय टेस्टी आणि पौष्टिक बनलेले आहेत. तर हे सूप तुम्ही वृद्ध लोकांना आणि छोट्या मुलांनाही देऊ शकता किंवा तुम्हीही पिऊ शकता. तर सर्वांनाच हे थंडीच्या दिवसामध्ये चांगले असते. तर हे सूप तुम्ही नक्की ट्राय करा.
तर हे दोन प्रकारचे सूप तुम्हाला कसे वाटले तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर खूप सोपी पद्धत वापरून हे सूप बनवलेले आहेत, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यामध्ये झटपट बनणारे हेल्दी सूप आपले तयार झालेले आहेत. तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या इथून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.